तर आज इथे मी खास बच्चा पार्टींसाठी डब्यामध्ये देण्यासाठी इन्स्टंट रव्याचे आप्पे तयार करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये भरपूर पौष्टिक घटक घातलेले आहेत, भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, म्हणून हे खूप हेल्दी देखील आहेत. तर यातला तुम्हाला एक ओपन देखील करून दाखवते, अतिशय मस्त होतात चवीला. हे बघा, हे बघा, भरपूर साऱ्या यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, तर जरूर करून बघा. आणि हे इन्स्टंट रव्याचे आप्पे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की मी सांगितलेलं आहे, दर बुधवारी एक बच्चा पार्टींसाठी टिफिन रेसिपी मी पोस्ट करतेय. याआधी पण साधारण तीन व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत, जरूर जाऊन बघा. सगळ्याची लिंक खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तर या बुधवारी सुद्धा आता एक व्हिडिओ पोस्ट होणार आहे, तर जरूर बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आज आपण बच्चा पार्टीसाठी झटपट होणारे असे आप्पे तयार करणार आहोत. तर हे आपण झटपट आप्पे करणार आहोत रव्यापासून. तर आता हे आप्पे अतिशय पौष्टिक आहेत, कारण ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या मी देखील घातलेल्या आहेत, म्हणून या दृष्टीने मुलांच्या पोटात भरपूर साऱ्या भाज्या देखील जातात. तर चला करूयात झटपट होणारे रव्याचे आप्पे. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे, यामध्ये अर्धा कप मी जाड रवा घेतेय. त्यानंतर यामध्ये घालतीये पाव कप दही. दही थोडंसं आंबटसर घ्यायचं. हे मिक्स करून घेऊयात आधी आपण दही आणि रवा. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण जसं आप्प्यांसाठी पीठ तयार करतो अगदी तसंच ह्याच्यामध्ये ह्याचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता यामध्ये साधारण मी पाव कप आणि त्याच्यापेक्षा दोन चमचे किंवा दोन टेबलस्पून पाणी जास्ती घातलेलं आहे. आणि आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात आणि साधारण पंधरा मिनिटं झाकण ठेवून हे बॅटर आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपलं बॅटर तिकडे रेस्ट होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे काही भाज्या मी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये गाजर घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा, त्याच्यानंतर ढोबळी मिरची घेतलेली आहे एक मध्यम आकाराची, तीन लसूण लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक एक मिरची घेतलेली आहे, त्याचे असे मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. तर इथे मी एक चॉपर घेतलेला आहे. तर या चॉपरमध्ये गाजराचे तुकडे, कांदा, त्यानंतर शिमला मिरची, तीन लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे, हे सगळं चॉपरमध्ये घालायचं आणि चॉपरमध्ये छानपैकी असं बारीक आपल्याला ह्याचे पीसेस किंवा बारीक चिरून घ्यायचं. हे बघा, चॉपरमुळे ह्याचं काम अतिशय सोपं होतं. भाज्या तुम्हाला चिरत बसण्याची गरज पडत नाही आणि अतिशय बारीक बारीक ह्या भाज्या व्यवस्थित चॉपरमध्ये होतात. हे बघा, तर हे बघा छानपैकी भाज्या या चॉपरमध्ये मी छानपैकी बारीक करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त बारीक झालेले आहेत. खूपही फाईन होत नाहीत आणि खूप जाडसरही राहत नाहीत, अतिशय परफेक्ट होतं चॉपरमध्ये. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला मुलांना ज्या ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या घातल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कॉर्न घालू शकता, थोडासा पालक घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मुलांच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या ॲड ऑन करू शकता. तर आता पुढची स्टेप, ह्याला आपल्याला द्यायचा आहे तडका, म्हणजे तो अजून इंटरेस्टिंग होईल आणि चवीला खूप छान लागेल. तर आता तडक्याची तयारी करूयात. तर आता तडका देण्यासाठी इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी, त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन देऊयात आधी आपण. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे त्याची चव छान उतरते. तर आता हे बघा, मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालतेय मी. त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आणि ह्या ज्या कट केलेल्या किंवा चॉपरमध्ये बारीक केलेल्या भाज्या आहेत ह्या भाज्या संपूर्णपणे ह्या तडक्यामध्ये घालून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. आणि साधारण एक दोन मिनिटं छानपैकी आपल्याला ह्या भाज्या ह्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामधला जो कच्चेपणा आहे तो सुद्धा कमी होतो. एक दोन ते तीन मिनिटं छानपैकी परतून घेऊया, त्याचा क्रंच नाही गेला पाहिजे, फक्त एवढं लक्षात ठेवा. हे बघा, तर ह्या परतून घेतेय मी दोन ते तीन मिनिटं. तर हे बघा, साधारण दोन ते तीन मिनिटं छानपैकी तेलावरती ह्या भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत. मस्त दिसतायत, कलरफुल दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही. जास्ती परतण्याची गरज नाही. आता गॅस मी पूर्णपणे बंद करतेय आणि ह्या भाज्या आपण आता पूर्णपणे गार करून घेऊयात. तर हे बघा, ह्या सर्व भाज्या ज्या चॉप करून घेतलेल्या होत्या, परतून घेतलेल्या होत्या, एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात आणि संपूर्णपणे गार करून घेतलेल्या आहेत. आणि अजून एक, यामध्ये जर तुमची मुलं लहान लहान मुलं मिरची खात नसतील ना, तर मिरची याच्यामध्ये तुम्ही स्किप केली तरी सुद्धा चालेल, किंवा मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्स घातले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर म्हणजे मिरची बेतानीच घाला. तर आता या भाज्या संपूर्णपणे गार झालेल्या आहेत आणि बॅटर सुद्धा हे बघा रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं. छानपैकी आपला रवा इथे फुललेला आहे. आता यामध्ये थोडंसं मला अजून पाणी घालावं लागणार आहे.
एक साधारण दोन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे मी. हे फेटून घ्यायचं असं छानपैकी. हे बघा मस्त. आता हे झालं की हा हे ज्या भाज्या आहेत ना या तडका करून घेतलेल्या आपल्या परतून घेतलेल्या ह्या संपूर्णपणे सगळ्या भाज्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे आप्प्यांची चव खूप छान लागते. हे बघा आता हे मिक्स करून घेऊयात संपूर्ण. अतिशय रुचकर लागतात हे इन्स्टंट आप्पे खाण्यासाठी. जरूर तुमच्या मुलांना द्या, डब्बा रिकामा परत येईल ह्याची मला गॅरंटी आहे. आता हे मिक्स करून झालं की आता पुढची प्रोसेस करूयात. तर आता हे मिक्सचर आपलं बनवून तयार आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक आप्पे पात्र जे असतं ना, आप्पे पात्र घालून घ्यायचं, हे असणं गरजेचं आहे. आता यामध्ये सगळ्या ह्या छिद्रांमध्ये किंवा होलमध्ये ना असं मी एक एक चमचाभर तूप सोडून घेतेय. तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली मुलांना देताना तुपाचा वापर करावा म्हणून मी तूप घालतेय. हे बघा, आणि ह्याच्यामधलं हे संपूर्ण तूप आता ना आपण गरम होऊन देऊयात. आता आपलं तूप इकडे गरम होतंय तोपर्यंत आता पुढची प्रोसेस लगोलग करायची आहे. आता यामध्ये या बॅटरमध्ये मी अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालतीये, अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घेतेय, हे यामध्ये घालून घेतेय. यावरती थोडंसं साजूक तूप घालतीये मी, किंवा साजूक तुपामध्ये तुम्ही मिक्स करून घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, खूपही हलवायचं नाही, नाहीतर मग आप्पे फुगत नाहीत. हे बघा, आणि एकाच डिरेक्शननी हे मिक्स करून घ्यायचं. याऐवजी तुम्ही सोडा जरी घातला तरी सुद्धा चालू शकतं, तर पाव चमचा सोडा घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा, आता हे मिक्स करून झालं की आता लगोलग आपल्याला ह्याचे आप्पे बनवायला घ्यायचे आहेत. हे बघा, बॅटर मस्त फुललेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इकडे तूप सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक करून आपण आप्पे सोडून घेऊयात. सुरुवातीला साईडने सोडायचे आणि नंतर मग मधल्या होलमध्ये सोडायचे, कारण मधल्या होलमध्ये हीट जास्ती असते. हे बघा, आता यावरती झाकण ठेवूयात आणि एक साईड छानपैकी आधी शेकून घेऊयात. आता मीडियम आचेवरती एक साईड छानपैकी शेकून घेतलीये मी, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त फुगलेत आपले आप्पे, बघू शकाल. आता साईड आपण पलटी करून घेऊयात, इझिली निघतात हे बघा.
हे बघा, आता अशा पद्धतीने सर्व बॉल्स किंवा सर्व आप्पे पलटवून घेते. तर अजून पाच मिनिटं छानपैकी दुसरी साईड सुद्धा झाकण ठेवून मी मध्यम आचेवरती छान शेकून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा, मस्त मस्त झालेले आहेत आपले आप्पे आणि मस्त टमाटम फुगलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे सर्व आप्पे मी एका जाळीवरती काढून घेते. हे बघा, हे अशा एका पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचे, म्हणजे त्याला सगळीकडून हवा लागते आणि ते सॉगी होत नाहीत. आता अशा पद्धतीने सर्व आप्पे करून घेतेय आणि थंड झाले की आपण मुलांच्या डब्यामध्ये भरायला घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व आप्पे इथे मी करून घेतलेले आहेत आणि गार करून छानपैकी असं मुलांच्या डब्यांमध्ये भरून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेले आहेत, अतिशय छान होतात, पौष्टिक आहेत, कुरकुरीत होतात, मस्त गुबगुबीत फुगतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.